ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर इथल्या मूल्यम या ॲग्रीटेक स्टार्टअपनं दोनच वर्षात एकोणनव्वद कोटींची उलाढाल केली आहे. वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये एकोणीस वर्ष काम केल्यानंतर दोन कोटींचं पॅकेज सोडून योगेश केदारे यांनी ही कंपनी सुरू केली. मूल्यम तीन हजार शेतकऱ्यांशी जोडली गेली आहे. या स्टार्टअपमध्ये दोन वर्षात बारा हजार मेट्रिक टन कांद्याचा पुरवठा केला आहे. बघूया नेमकी काय ही सक्सेस स्टोरी.
योगेश आणि महेश केदारे या दोन बंधूंनी शेतकरी ते देश पातळीवरचा ग्राहक असा व्यवसाय करण्याचं धाडस केलंय. धाडस हा शब्द यासाठी की हे दोघे बंधू कांदे, बटाटे, सफरचंदापासून भाजीपाल्यापर्यंत सगळं शेतकऱ्यांकडे जाऊन विकत घेतात आणि हाच शेतमाल शेतातून थेट मोठ्या शहरात ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. केदारे बंधू पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरचे रहिवासी. योगेश यांना मल्टीनॅशनल कंपनीमध्ये दोन कोटींचं पॅकेज होतं, तर महेश I T कंपनीमध्ये कामाला. दोघांनीही दोन हजार तेवीस साली नोकऱ्या सोडून मूल्यम स्टार्टअप सुरू केलं. त्यासाठी आधी ग्राहक शोधले, नंतर नाशिक, जुन्नर, पिंपरी चिंचवड आणि पुण्यात हडपसरला संकलन केंद्र सुरू केली.
तो मागच्या महिन्यामध्ये आम्ही तीन हजार सातशे त्रेपन्न मेट्रिक टनचं काम केलं आणि जवळजवळ तेरा करोड साडेतेरा करोडच्या आसपास आम्ही बिझनेस केलेला आहे.
हं. पुणे हा
बंगळुरूमध्ये आमचा मागच्या महिन्याचा बिझनेस होता तीन पॉईंट अडतीस करोड.
तीन कोटी अडतीस लाख. युपी मधला तुमचा आहे चार कोटी एकोणसाठ लाख. पुण्यातला आहे
पुण्यातला आहे दोन कोटी नव्वद लाख, हैदराबाद आहे एक करोड एकतीस लाख, दिल्ली एक करोड बेचाळीस लाख, तेरा कोटी त्रेसष्ट लाखाचा आहे मागच्या महिन्यात.
हैदराबाद. हां आणि
या ॲग्रीटेक स्टार्टअपनं दोनच वर्षात बी टू बी व्यवसायाचं मॉडेल उभारून एकोणनव्वद कोटींची उलाढाल केली आहे. मूल्यम कंपनी महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटकमध्ये काम करते. सध्याच्या घडीला मूल्यम तीन हजार शेतकऱ्यांशी जोडली गेली आहे. या स्टार्टअपनं बारा हजार मेट्रिक टन कांद्याचा पुरवठा केलाय.
हां
अ, तर ह्याच्याशी रिलेटेड टेक्नॉलॉजीमध्ये जे काही सॉफ्टवेअर्स वगैरे डेव्हलप करावे लागतात ह्या पर्टिक्युलर ॲप्लिकेशनशी रिलेटेड, तर त्याच्यामध्ये मी काम करतो.
राईट. हं. बरं.
तर अ, एक प्लॅटफॉर्म आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो आहे की जिथे बायर्स आणि सेलर्स हे डायरेक्टली मोबाईल ॲपवरून ह्या सगळ्या ऑर्डर्स प्लेस करू शकतील आणि त्यांचा डेटा जसजसा सॉफ्टवेअरमध्ये येत जाईल तर त्याच्यानंतर एका सर्टन ड्युरेशननंतर त्या कमोडिटीची प्राईस आम्ही प्रेडिक्ट करू शकतो.
हं. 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 हम्म.
सो मग त्याच्यासाठी अगोदर डेटा कलेक्ट करणं गरजेचं आहे आणि म्हणूनसाठी आम्ही ते ॲप्स डेव्हलप करतो आहे. तर माझा रोल तो आहे की मी माझ्या टीमसोबत ॲप्स डेव्हलप करतो आहे.
हम्म. हम्म.
आणि हां, मी आदित्य बिर्लाची एक कंपनी होती मोर सुपर मार्केट, त्याच्यामध्ये काम केलं.
हम्म.
एक भारती एअरटेल आणि वॉलमार्ट जी जगातली सगळ्यात मोठी रिटेल कंपनी आहे त्याच्यामध्ये काम केलं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर एक National Commodity and Derivative Exchange N C D X त्याच्यामध्ये काम केलं.
हम्म.
आणि माझी शेवटची कंपनी एक देहात म्हणून एक, ती पण ॲग्रो ॲग्रीची स्टार्टअप आहे, चांगली काम करते, महाराष्ट्रामध्ये पण करतात ते.
कृषी पुरवठा साखळीत कांदे, बटाटे, इतर प्रमुख फळं आणि भाज्यांच्या व्यापारासाठी थेट खरेदी तसंच जोखमीचं काम. शेतमाल शेतातून उचलून थेट उत्तर प्रदेशमधल्या छोट्या मंडईत किंवा दिल्लीत घेऊन जाणं मोठं आव्हान आहे.
पंचवीस हजार मेट्रिक टनाचं काम केलं आहे सगळा भाजीपाला मिळून.
हम्म.
कांद्यामध्ये चौदा हजार टनाचं काम केलं आहे. आणि जर मी टर्नओव्हर सांगायचं झालं तर जवळजवळ आता आमचा एक एकोणनव्वद करोडपर्यंत टर्नओव्हर गेला. आम माझं वैयक्तिक मत आहे की आमच्यासारख्या अजून शंभर कंपन्या बनायला हव्यात.
हम्म.
त्यांना जे पण बनण्यासाठी होलसेल मार्केटमध्ये बल्कमध्ये माल विकण्यासाठी जे पण गायडन्स हवा आहे ते आम्ही कधीही देण्यासाठी तयार आहोत.
हम्म.
कारण की आम्ही एकटेच एवढ्या मोठ्या मार्केटला कधी ॲड्रेस करू शकत नाही.
खूप छान.
फक्त ते मार्केट सध्या ज्या ट्रॅडिशनल वेने चालले त्याला चेंज करण्यासाठी आपण जे पण असे व्यवस म्हणजे व्यवसाय करण्यासाठी उत्सुक आहेत आम्ही त्यांना कधी फ्री म्हणजे ॲडवाईस देऊ शकतो.
हम्म.
आम्ही जे स्वतः अनुभवले, मी स्वतःचा मला एकोणीस वर्षाचा अनुभव आहे, तर त्याचा काही पुन्हा अशा उद्यमी उद्यमी जे पण असतील त्यांना फायदा करून घ्यायचा असेल तर ते कधी कॉन्टॅक्ट करू शकतात.
खूप
महाराष्ट्राबाहेर मूल्यमचं उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये तीन हजार शेतकऱ्यांचं जाळं तयार झालंय. आतापर्यंत कांदे, बटाटे, टोमॅटो, लिंबू, लसूण, आलं, सफरचंद आणि बावीस हजार मेट्रिक टन भाज्यांचं वितरण करण्यात आलंय. यावर्षी कंपनी एकशे वीस कोटींची उलाढाल करेल असा अंदाज आहे.
तुमच्या मनात प्रश्न पडू द्या, त्या प्रश्नाची उकल तुम्ही करा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते प्रश्न टाका. मी योगेश केदारे आणि त्यांच्या बंधूकडे ते प्रश्न पाठवेन. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेच आहे, त्यांची वेब वेबसाईट आहे, लिंक्डइनला ते उपलब्ध आहेत. प्रयत्न हा करा की आपल्या शेतीमालाला उत्तम असा भाव मिळेल, कारण आपल्याकडे पोस्ट हार्वेस्टिंगमध्ये ज्या काही गोष्टी होतात आणि प्रत्यक्षात बाजारात गेले तर ज्या काही गोष्टी होतात त्यानंतर असं वाटायला लागतं की अरे ते नको ती खटखट. थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.